तरुणांच्या अगदी हृदयात असणारे एक प्रख्यात असे अभिनेते रमेश परदेशी उर्फ पिट्या परदेशी, अख्ख्या महाराष्ट्राला पिट्या परदेशी म्हणून ओळखतात. आतापर्यंत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष होते. आज भारतीय जनता पार्टी त्यांचा प्रवेश होतोय. मी माननीय प्रदेश अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा प्रवेश या ठिकाणी करावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, त्यांच्यासह त्यांचे जे सहकारी आहेत या त्यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. चित्रपट क्षेत्रात एक चांगलं संघटन त्यांनी उभं केलंय, ते आज भारतीय जनता पार्टी बरोबर येत आहे. आपल्या केंद्राचे मंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ आणि आपले राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय प्रदेश अध्यक्षांच्या हस्ते आज या ठिकाणी यांचा प्रवेश होतोय.
मागं आहे का?
या, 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 प्रवेश करायला या.
रमेश सर,
ये
रमेश सर, अण्णांबरोबर इकडे एक फोटो.
काय आहे? काय नाही.
एक फोटो घ्या सर, एक फोटो मीडिया.
बाईट बाईट बाहेर घे, ते बाईट बाहेर घे.
बाहेर बाहेर बाहेर
बाहेर घेऊया ना, त्या पोडियमवर घे.
एक फोटो येतो अण्णांबरोबर एक रमेश.
हा, हे सगळे.
हा, या, या. एक एक
हा, दादा.
रमेश परदेशी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अत्यंत निष्ठावान असे स्वयंसेवक आहेत. लहानपणापासून, बालपणापासून स्वयंसेवक आहेत.